पुढल्या बातमीकडे. आव्हाडांची चूक लपवण्याचा मविआकडून जोरदार प्रयत्न होतोय. मविआचे भाजपालाच उलटे सवाल मविआनं केलेत. आव्हाडांची चूक लपवण्याचा महाविकास आघाडी करून जोरदार प्रयत्न होताना पाहायला मिळत आहे. या सगळ्या संदर्भात राष्ट्रपती नेते जयंत पाटील यांनी काय म्हटलंय पाहूया. आव्हाड यांचं जीवन आंबेडकरी विचारांनी व्यापलेलं आहे. आव्हाड यांच्याकडून बाबासाहेबांचे फोटो नकळतपणे फाडले गेले, त्यांनी स्पष्टपणे माफीही मागितली आहे. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला आंबेडकरी जनता कधीही बळी पडणार नाही याचा मला पूर्ण विश्वास आहे. दरम्यान विशेष म्हणजे सुषमा अंधारे यांची सुद्धा आव्हाडांची पाठराखण करत उलट भाजपालाच सवाल विचारलाय. जयंत पाटील आणि सुषमा अंधारे दोघांनीही आव्हाड यांची पाठराखण केली आहे आणि त्यांनी उलटे भाजपालाच प्रश्न विचारलेत. रोहित पवार यांनी सुद्धा आव्हाडांची पाठराखण करत भाजपवर आरोप केलेत. पाहूया आव्हाडांच्या चुकीवर कसं पांघरूण घातलं जात आहे. आव्हाडांकडून अनवधानाने झालेल्या चुकीबद्दल त्यांनी जाहीर माफी मागितलीच आहे. आंबेडकरी जनतेनं आव्हाडांना माफही केलाय. पोर्शे अपघात प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी भाजपाकडून मुद्दाम आंदोलनं केली जात आहेत असंही रोहित पवारांचं म्हणणं आहे. भाजपला आंबेडकरांचा इतका कळवळा कधीपासून असा सवालही रोहित पवारांनी विचारला. आंबेडकरांप्रमाणे मनुस्मृतीची जाहीर होळी करण्याची हिंमत भाजपा दाखवणार आहे का असाही प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केला आहे.